सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नाशिकमधून आलेली आहे सर्वात ताजी ब्रेकिंगन्यूज. नेमका या बातमीचा काय परिणाम होणार, विशेष करून कांद्याच्या दरवाढीसाठी कशा पद्धतीने ही बातमी अनुकूल आहे, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण नक्की बघा तरच कळेल. नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बातमी समजून घ्या. नाफेडमध्ये कांदा घोटाळा, अध्यक्षांनीच केला पर्दाफाश. कांदा खरेदी केंद्रावर अचानक पाहणी, अधिकाऱ्यांकडून सारवासारव. मित्रांनो, नाफेडमध्ये कांदा घोटाळा स्पष्ट दिसून येत आहे. मित्रांनो, याचा परिणाम काय होतो बघू आपण, सविस्तर एकदा समजून घ्या. अधिकारी व व्यापारी यांची साखळी तयार होऊन नाफेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांची होत असलेली फसवणूक, तसेच नाफेडशिवाय एन सी एफचा कांदा खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांनी फिरवलेली पाठ यांचा पंचनामा नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी केला. त्यांनी नाशिक जिल्ह्यातील नाफेडच्या कांदा खरेदी विक्री केंद्रावर अचानक पाहणी केली. या पाहणीत त्यांना अनेक दोष आढळून आले. अध्यक्षांकडून कांदा खरेदी करण्याची पाहणी होत असल्याची भनक नाफेडशिवाय कृषी अधिकाऱ्यांनाही लागली नाही. खासगी दौऱ्याचे कारण सांगून अध्यक्ष नाशिक जिल्हा दौऱ्यावर आले होते. देवळा येथील नाफेडच्या कांदा खरेदी केंद्रावर अध्यक्ष आले. नाफेडच्या अधिकाऱ्यांची धावपळ उडाली. आतापर्यंत खरेदी केलेल्या कांद्याचा हिशोब अध्यक्षांनी तपासला. तसेच शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी का झाला म्हणून अधिकाऱ्यांनाही जाब विचारला. चौकशीसाठी कमिटी नेमणार. नाफेडच्या खरेदी केंद्रावर काही दोष आढळून आले नाही. संपूर्ण चौकशीसाठी कमिटी नेमण्यात येणार आहे. त्यानुसार कमिटी आपला अहवाल सादर करेल आणि यावरती नंतर पुढे तशा पद्धतीने कारवाई होईल. मित्रांनो, चौकशीत काय आढळले तर शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी न करता बाजार समितीकडून कांदा खरेदी केला जात होता. ऑनलाईन कांदा खरेदी विक्रीमध्ये घोटाळा आहे का याचे बारकावे अध्यक्षांनी तपासले. विक्रीस आलेल्या मालापेक्षा दुप्पट कांदा गोडाऊनमध्ये आढळून आला. पाच ते सहा खरेदी केंद्रावर चुकीच्या पद्धतीने काम सुरू असल्याचे दिसले. आधार कार्डवर शिक्के मारून ऑनलाईन खरेदी विक्री व्यवहारात गडबडीचा संशय. कांदा खरेदी विक्री व्यवहारात दलाली होत असल्याचा अध्यक्षांना संशय. अध्यक्षांनी पाहणी करताच भावात उच्चांक. अध्यक्षांच्या अचानक पाहणी दौऱ्यानंतर शुक्रवारचे कांद्याचे दर नाफेडच्या केंद्रावर थेट तीन हजार चौऱ्याहत्तरपर्यंत गेले. हा यंदाचा भावाचा उच्चांक आहे. पहिल्या दिवसापेक्षा दोनशे रुपयांनी भाववाढ झालेली आहे. मित्रांनो, निश्चितच याचा थेट परिणाम आता भाववाढीसाठी अनुकूल होताना दिसत आहे. मित्रांनो, नेमकं अध्यक्ष काय म्हणाले ते आपण समजून घेऊ. काय म्हणाले नाफेडचे अध्यक्ष? शेतकऱ्यांना दुप्पट नफा देण्यासाठी नाफेडची स्थापना करण्यात आली आहे. आता रोजचे भाव देणे सुरू केले असून भावात रोज वाढ होत आहे. काही गोष्टी घडायला नको ते देखील चौकशीत आढळून आले आहे. कांदा खरेदी विक्री व्यवहारात दलाली होत असल्याने शेतकऱ्यांना पूर्ण पैसे मिळत नसल्याची तक्रार शेतकऱ्यांची आहे. बाजार समितीतून कांदा माल खरेदी करणे अवघड आहे, पण आम्ही या बाबतीत विचार करत असल्याचे नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी सांगितले. चला मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.